भावपूर्ण श्रद्धांजली. देह झिजविला सर्वांसाठी, कष्ट केले अपार, अगदी शेवटच्या श्वासापर्यंत. आठवण येताच आपली डोळे भरतात वारंवार. तुमची आठवण हीच आमची प्रेरणा. कैलासवासी लक्ष्मण सोमा भुसनर यांना सोमवार दिनांक 7 जुलै 2025 रोजी देवाज्ञा झाली. त्यांचा दशक्रियाविधी बुधवार दिनांक 16 जुलै 2025 रोजी सकाळी 9 वाजता करण्यात येणार आहे. शोकाकुल गंगा भागीरथी जिजाबाई लक्ष्मण भुसनर पत्नी, दशरथ सोमा भुसनर भाऊ, अशोक सोमा भुसनर भाऊ, एकनाथ सोमा भुसनर भाऊ, सौ लहानुबाई नामदेव सदगीर बहीण, विजय लक्ष्मण भुसनर मुलगा, राजेंद्र लक्ष्मण भुसनर मुलगा, सौ संगीता विजय भुसनर सून, सौ योगिता राजेंद्र भुसनर सून, चिरंजीव राहुल विजय भुसनर नातू, चिरंजीव तेजस राजेंद्र भुसनर नातू, चिरंजीव रोशन विजय भुसनर नातू, कुमारी तेजस्विनी राजेंद्र भुसनर नात, तसेच समस्त भुसनर परिवार व आप्तेष्ट. हरिभक्तपरायण दिलीप महाराज सदगीर आहेरवाडी यांचे कीर्तन सकाळी 9 वाजता होईल. ठिकाण भुसनर वस्ती मळ्यात, मोहेगाव, तालुका नांदगाव.